Igatpuri तालुक्यातील शेनवड बुद्रुक येथील 12 adivasi वाड्यांमधील नागरिकांना थेट घरापर्यंत पिण्याचे पाणी मिळावे यासाठी केंद्र सरकार आणि maharashtra सरकार यांच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गेल्या वर्षी 1 कोटी 66 लाख रुपये निधी मंजूर झाला. मात्र वर्ष उलटूनही या दुर्गम भागातील adivasi बांधवांची घोटभर पिण्याच्या पाण्यासाठी होणारी पायपीट काही थांबवण्याचं नाव घेत नाही.
पाणी द्यायला लागतं, शाळेत लेट जायला लागतं, शाळेत पाणी पण नाही.
शाळेत पाणी नाही, मग तुला शाळा सोडून पाणी भरायला यावं लागतं.
हा.
किती लांब येते तू पाणी भरायला?
4-5 लिटर.
4-5 किलोमीटर येते.
हे पूर्ण गाव तसेच शिवाचीवाडी, खडकवाडी, खाल्लीवाडी, लालवाडी, पारदवाडी, पाटीलवाडी, फणसवाडी, बुडानवाडी, सावरवाडी, पेहेरवाडी, माऊलीवाडी या 12 वाड्या पेसा अंतर्गत असून याबाबत येथील सरपंचांनी योजनेबद्दल माहिती विचारली तर येथील काम करणारे ठेकेदार येथील सरपंच यांना माहिती न देता दम देत असल्याची तक्रार येथील सरपंच यांनी अखिल भारतीय adivasi vikas परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष Lucky Jadhav यांच्याकडे केली. adivasi Congress प्रदेश उपाध्यक्ष Lucky Jadhav यांनी या ग्रामपंचायतच्या हद्दीत जलजीवन मिशनच्या कामांची पाहणी केली. यावर या योजनेचे 3 तेरा वाजले असल्याचे त्यांना दिसून आले. साधारण वर्षभरापूर्वी या ग्रामपंचायतच्या हद्दीत जलजीवन मिशनच्या कामाची पूर्तता झाली. मात्र डोंगरमाथ्यावर टाकी बांधून पाईपलाईन टाकून ठेकेदार गायब झाल्याचं दिसून येत आहे. येथील वाड्यापाड्यातील घरात मात्र अजूनही नळ जोडणी केलेली नाही. त्यामुळे या ग्रामपंचायतच्या हद्दीत असलेल्या 12 वाड्यांमधील adivasi महिला भगिनींना, लहान लेकरांना चक्क झिऱ्याचे गढूळ पाणी हाताच्या ओंजळीने भरून आपली तहान भागवण्याची वेळ आली.
किती किलोमीटर लांबून येता तुम्ही पाणी
आम्ही इडून तर गंज 4 किलोमीटर पाण्याला जातोय.
आणि
वर धसानी घेऊन पाणी चढावं लागतंय आम्हाला.
तुमच्या घरात अजून नळाचं पाणी पोहोचलं नाही का जलजीवन मिशनचं?
नाही, अजून पोच झालीच नाही. बंधारा आहे, त्याच्या बंधाऱ्याच्या पाठीच्या खाली पाणी आणि तो.
झिऱ्यातनं पाणी कसं असतं ते?
हो. पाणी एकदम गढूळ असतं, जंतू पडेल राहते त्याच्यात.
थोडक्यात काय तर धरणांचा तालुका, पावसाचे माहेरघर असलेल्या Igatpuri तालुक्यात महिलांच्या डोक्या कमरेवरील हंडा उतरण्याचं नाव घेत नाही. याला कारणीभूत कोण? संबंधित लोकप्रतिनिधी यांची उदासीनता की ठेकेदारांचा मनमानी कारभार?
Igatpuri तालुका हा एक पाण्याचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि ह्या Igatpuri मधून मुंबईसारख्या लोकांना पाणी दिलं जातं. परंतु ज्या तालुक्यात हे पाणी आहे ते पाणी या स्थानिकांना प्यायला मिळत नाही. आज डोळ्यांनी दिसतंय पाणी तरी ते पिता येत नाही. डोक्याच्या उशाची पाणी आहे तरी त्यांना वणवून भटकावं लागतं. छोटे छोटे झिरे खोदून त्यांना ते डबक्याने पाणी भरावं लागतं. त्यामुळं आज मताच्या नावाखाली राजकारण करणारे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे त्यांच्या स्वार्थासाठी, तिकिटासाठी शक्ती प्रदर्शन करतात. परंतु आदिवासींच्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा कधी उतरणार ही सगळे आदिवासी समाज वाट पाहतोय. जलजीवन नावाची जी मिशन योजना चालू केलेली ती अत्यंत फेल केलेली. आपण बघितली असाल, वरती पाण्याची टाकी 10 किलोमीटर असा अंतर आहे, एवढ्या लांब पाण्याची टाकी बांधलेली, त्या पाण्याच्या टाकीत पाणी नाही. जिथं विहीर खोदलेली त्या विहिरीत पाणी नाही आणि अर्धवट काम पडलेले, ते पाईप तुटून फुटून गेलेले. आणि ह्या अक्षरशः माझ्या आदिवासी बांधवांना किडे पडलेलं पाणी, जंतू असलेलं पाणी पिऊन त्यांना आजाराला सामोरं जावं लागतंय. रोज ह्या गावचे लोक, शेनोड बुद्रुकचे, या आजूबाजूच्या 12 वाड्यातील लोक दवाखान्यात ऍडमिट असतात, पोटाचे आजार, घशाचे आजार. त्यामुळं केंद्र सरकारची जी योजना आहे जल जीवन मिशन योजना, याची तात्काळ सरकारने दखल घेऊन याची चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. अन्यथा आदिवासी समाज येणाऱ्या काही दिवसामध्ये मुंबईला जाणारं जे पाणी आहे Igatpuri मधलं ते बंद करण्यासाठी आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आधी स्थानिकांना पाणी द्या, नंतर तुम्ही मुंबईला पाणी न्या, ही आता आमची भूमिका असणार आहे.